भोकरदनमध्ये बेकायदा अवैध सोनोग्राफी सेंटरवर आरोग्य पथकाची धाड. अलमारी भरून गर्भपात करणारे औषध गोळ्या तसेच रोख रक्कम, दोन सोनोग्राफी मशीन पथकाकडून जप्त. अमर हॉस्पिटलच्या मागच्या इमारतीत चालत होता अवैध सोनोग्राफी सेंटर. जालना आरोग्य विभागाच्या पथकानं धाड टाकताच डॉक्टरांचा पोबारा. जालन्यातील भोकरदनमध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरवर आरोग्य पथकानं धाड टाकून कारवाई केली आहे. भोकरदन शहरात अमर हॉस्पिटलच्या मागे असलेल्या राजपूत सोनोग्राफी सेंटरवर अवैध गर्भपात केल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाला मिळाल्या होत्या. त्यानुसार आज पथकानं छापा टाकत डॉक्टर राजपूत यांच्या अवैधरित्या सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरवर कारवाई केली आहे. कारवाईची कुणकुण लागताच डॉक्टरांना हॉस्पिटलमधून पोबारा केला. मात्र त्या ठिकाणी पथकानं सोनोग्राफी मशीन आणि गर्भपात करणारे औषधं जप्त केले आहेत. या छापेमारीमध्ये आरोग्य विभागाला मोठे धबाड सापडलं असून दोन सोनोग्राफी मशीन, एक अलमारी भरून औषधाच्या गोळ्या, रोख रक्कम असे मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती आहे. यावेळी एक पेशंट सुद्धा सापडलेले आहे. पोलिसांच्या तसेच आरोग्य विभागाच्या मोजदादमध्ये रोख रक्कम आणि औषधांचा साठा किती जप्त करण्यात आला याची तपशीलवार माहिती मिळेल, परंतु सध्या तरी या छापेमारीत मोठं धबाड सापडल्याचे दिसून येत आहे. सदरील कारवाई डॉक्टर आर एस पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक doctor Vijay Gholap, nodal officer doctor Wakude, doctor Kamble madam, भोकरदनचे उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे, हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिरे, भोकरदन पोलीस ठाण्याचे कारभारी पोलीस अधिकारी वैद्य, पोलीस कर्मचारी सोनवणे, पोलीस कर्मचारी खरात, पोलीस कर्मचारी खार्डे, ए एस I Raut, police कर्मचारी अरुण वाघ, पोलीस कर्मचारी एकनाथ वाघ, पोलीस कर्मचारी सोमनाथ मंडलिक, शरद शिंदे, संदीप भुतेकर, प्रताप सत्व, सुनील सिंबल यांच्यासह पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.